नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भावसार व्हिजन सोलापूर क्लबच्या वतीनं मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता हॉटेल साई प्रसाद येथे कृतज्ञता व सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी व्यासपीठावर district governor rotary district 3132 Rotarian Jayeshbhai Patel, समाज अध्यक्ष राजकुमार हंसाटे, क्लब अध्यक्ष सौ प्रणिता महेंद्रकर व सचिव विशाल खमितकर उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना व मान्यवरांचे स्वागत अध्यक्ष सौ प्रणिता महेंद्रकर यांनी केले. सचिव विशाल खमितकर यांनी वर्षभर केलेल्या सामाजिक कार्याचा अहवाल सभेपुढे PPTद्वारे सादर केला. तसेच वर्षभरात सुमारे 2.5 लाख रुपये सामाजिक कार्याच्या माध्यमातून वाटप व सुमारे 1400 लोकांना याचा लाभ झाल्याचे त्यांनी विशद केले. 2025चा बजेट नूतन खजिनदार राजेंद्र बेळमकर यांनी सभेपुढे सादर केला.
जास्त, कुणाकडे कमी, त्याची तुलना आपण करू शकत नाही. पण ही भावना जोपासून एवढ्या वर्षापासून जे कार्य आपण भावसार विजनच्या माध्यमातून करत आहात, खरेखर एकदम उल्लेखनीय आहे. जेव्हा उपरे साहेबांनी मला ही कल्पना सांगितली होती, म्हणजे 3-4 वर्ष मी त्यांच्यासोबत चेक पण दिले, दोन मुलं दत्तक घेतली होती आणि मला ती कल्पना फार भावली की खरंच आपण समाजासाठी काहीतरी करायला हवं. आणि ते करत असताना त्यांनी हे सगळं विजनचं जे कार्य आहे भारतभरातलं, हे सगळं ते कायम माझ्याशी चर्चा करत होते.
व तो सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सन 2024च्या सर्व संचालकांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रसारमाध्यमाचे श्रीनिवास लहांडे, उत्कृष्ट फोटोग्राफी केल्याबद्दल प्रशांत महेंद्रकर, तायक्वांदो कराटे स्पर्धेत गोल्ड व सिल्वर मेडल मिळवल्याबद्दल सुयश पुकाळे यांचे, उत्कृष्ट तबला वादनाचे पारितोषिक पटकावल्याबद्दल माजी अध्यक्ष मल्लीनाथ बासुतकर यांचे यावेळी विशेष सत्कार करण्यात आले. त्यानंतर शिष्यवृत्ती उपक्रमासाठी सहकार्य केलेल्या 37 दानशूर देणगीदारांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. क्लबला या वर्षात विशेष सहकार्य केल्याबद्दल चार अवॉर्ड प्रदान करण्यात आले. बेस्ट क्लब मेंबर म्हणून तेजस्विनी माळवतकर, बेस्ट न्यू मेंबर म्हणून तुकाराम महेंद्रकर, बेस्ट डायरेक्टर म्हणून मनोज क्षीरसागर व बेस्ट एप्रिशिएशन म्हणून श्री संतोष पोकाळे यांना हे अवॉर्ड प्रदान करण्यात आले.